घरातल्याचे विचार बदलण्याचे प्रयत्न करावे, त्यांचं प्रेम कमवण्याचे प्रयत्न करावे. स्त्रियांनी काय आपल्या पतीचं प्रेम कसं कमवता येईल, आपल्या सासू सासऱ्याचं प्रेम कसं कमवता येईल, त्यांना आपलंसं कसं करता येईल, हे प्रयत्न हे सगळ्यांनी केले पाहिजे. सगळ्यांना हे महत्वाचं आहे मायबाप. आणि ज्यावेळेस तुम्ही आपल्या कुटुंबाला जिंकताल ना मायबाप, त्यांना आपलंसं कराल ना, एक सांगू, त्यावेळेस तुम्हाला असं वाटेल, ज्यावेळेस सगळे तुम्हाला बाई बाई म्हणतील ना, ताई म्हणतील, सासूबी माझी सून नाही आहे, माझी मुलगी आहे, नवरा अतिप्रेम करेल, सासू सासरे अतिप्रेम कराल. ज्यावेळेस एक घरामध्ये वातावरण तयार होईल ना मायबाप, तुम्हाला असेल माझ्या भोलेबाबांची दररोज पूजा होते, दररोज पूजा होते. कारण हे बघा, कुटुंब आनंदित आहे तरच पूजाला अर्थ आहे. आपलं कुटुंब आनंदित असावं, सुखी असावं, समाधानी असावं, सगळे एकत्र असावं, बास साहसिक मजा असावी, कुटुंबात आनंद असावा, तर त्या कुटुंबात आनंद आहे, तर त्या पूजेला अर्थ आहे मायबाप. पहिले कुटुंब जपण्याचे प्रयत्न करा, त्यांच्या भावना जपण्याचा प्रयत्न करा, त्यांना आपलंसं करण्याचे प्रयत्न करा. हे कराल ना मायबाप, खूप आनंद मिळेल, खूप आनंद मिळेल. म्हणून परोपकारासारखं पुण्य पुन्हा कोणतंच नाहीये. हे.